mutton वाजलं, mutton शिजलं, हडकानं दुखती या दाड, सजनी रसा रसा वाढ. राम राम मंडळी, नमस्कार. तर आज होता आपला हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे म्हणजे party आणि party म्हणजे chicken you. तर अखिल भारतीय रस्सा वड आणि नळीफोड संघटनेच्या तगड्या कार्यकर्त्यांना घेऊन आपण आलोय शिवारात party करायला. आणलेलं chicken काळ्या पिशवीत असं भगुल्यात काढून घ्यायचं, त्यात पाणी टाकायचं आणि हात घालून असं chicken टाक धुवून धुवून टाक, धुवून धुवून टाक. पुन्हा ते पातेलं उचलायचं, जरासं बाजूला जायचं आणि त्यातलं पाणी असं वतून टाकायचं. ते पाणी घ्यायचं नाही, कारण ते पाणी घाण असतं. तुम्ही पाणी घेशीला म्हणून सगळं सांगायला लागतंय बघा तुम्हासनी. तेवढ्यात या कंदील मामासनी आपण चार्जिंगला लावून ठेवलं, कारण कंदील मामा चार्जिंग असतील तरच ते लागतील. अहो उजेडासाठी म्हटलं मी, काय बी मनात आणू नका. पुन्हा अशी पुडी बांधून आणलेली पुडी सोडायची, त्यातली हळद अशी चिकनवर टाकून घ्यायची, पुन्हा पुडी बांधायची आणि बाजूला ठेवून द्यायची. पुन्हा मीठ घ्यायचं आणि मीठ टाकायचं, पण मीठ टाकताना बरोबर टाकायचं, जास्त झालं का नाही जी फुकटी खायला पोरं आलेली असते तीच माप काढून जाते ती. आणि हे बघून झाकून बाजूला ठेवून द्यायचं आणि बाकीची बघुली उचलायची आणि त्याला मातीचा बुड घ्यायला सुरुवात करायची. पण बुड कुणी पण घ्यायचं नाही, कारण ते मोठं जबाबदारीचं काम असतं. ह्या आमच्या कार्यकर्त्यानं त्यात पीएचडी केल्या. बघुल्यासनी बुड घेणे डॉक्टरेट मिळवलेल्या आमच्या मित्रानं त्याचं एवढं उच्च शिक्षण वाया जाया नको म्हणून असा भांड्यासनी मातीचा बुड घ्यायला सुरुवात केली. काय नाही हो, चुलीवरच्या भांड्यासनी असा मातीचा बुड घेतला म्हणजे भांडी धुताना व्यवस्थित निघते ती, म्हणून त्याला बुड घ्यायचा. तुम्हाला सांगायचं म्हणजे आमच्याकडे बुड घ्यायचे होलसेल क्लासेस पण घेतले जातील, इच्छा असेल तर संपर्क करा. एवढ्यात माझ्या लक्षात आलं की सन्या कुठंतरी जळाना नाही गेलेलं. त्यांना आणलेलं जळण बघून वाटलं अगं बाई आता एवढ्या जळणाचं करायचं काय. पण दुसरा मित्र म्हणला काय नाही, जेवण करून राहिलेलं जळण आपण इकू आणि त्यात एक बंगला आणि एक गाडी घेऊ. आहा, आता सुट्टी नाही. एवढ्यात बरोबर काडी टाकून आग पेटवण्यात एक्सपर्ट असलेल्या आमच्या या मित्राने अशी काडी टाकून आग पेटवली. पण आगीचा काय भडका उडला नाही, पण गडी बी काय मागा हटला नाही. म्हणला तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी बरोबर आग लावतो, तुम्ही नुसतं बघत बसा. बरं बाबा म्हणलं चालू दे तुझं. एवढ्याच हे सूर्याजी काका डोंगराच्या कडेकडेनं त्यांच्या घराकडे जाताना दिसलं. आता दिसलंच म्हणून म्हणलं काका या चार घास खाऊन जावा. तर काका म्हणलं नाही नाही, बायकोनं सांगितलंय सातच्या आत घरात. म्हणलं पहिलं घर गाठा, रिस्क नको. तवर आपल्या चुलीला ह्यो झाक जाळ लागलेला आणि जाळ लागलेल्या चुलीवर हे पातेलं ठेवलं, ते तापवलं, तापलेल्या भगुल्यात त्याला ओतून घेतलंय. मग पुन्हा आपलं chicken मॅरिनेट करायला ठेवलेलं भगुलं उचललं आणि त्यातलं chicken हे असं पातेल्यात टाकायला लागलं की chicken म्हणायला लागलं.
सोडा सोडा तात्या, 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 धन्यवाद बघत असताल तात्या, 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 सव्वा दोन वाजले तात्या.
मग ह्यो आमचा कार्यकर्ता म्हणला, तिकडे धनी वाट बघू दे नाही तर अजून कुणी बी बघू दे, पण मी काय तुला सोडणार नाही, नाही म्हणजे नाही. मग त्यानं काय केलं, पातेल्यातलं सगळं chicken या भगुल्यात ओतून घेतलं आणि हे असं सापकी रपक सापकी रपक हलवायला सुरुवात केली. पुन्हा भगुल्यावर झाकण ठेवून त्याच्यात पाणी ओतून घेतलं. पण इथं आमच्या मजनूचं त्याच्या लैला बरोबर भांडण झाल्यामुळे तो तिला सॉरी पिल्लू सॉरी पिल्लू म्हणून समजावत होता. कुणाचं काय तर कुणाचं काय, जाऊ दे. आज party आहे म्हणून खुश होऊन ही भाकरीची झाडं वाऱ्या संग ठेका धरून नुसती नाचायला लागलेली. पण खरं सांगू का, अहो हे भरलेलं शिवारच तर शेतकऱ्याचं खरं सोनं आहे, सोनं. जेवढं शिवार भरलेलं तेवढं शेतकरी खुश असते बघा, कष्टाचंच फळ आहे त्याच्या. आमच्या पोटात आता कावळं वरडायला चालू झालेलं आणि तवर आमचं chicken हे बघा शिजून तयार झालंय. हे बघा chicken वड की वड, रस्सा बघायचाय रस्सा बघायचाय, यो बघा आता रस्सा. आम्ही आता घेतो मस्तपैकी खाऊन. तवर तुम्ही व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. चला पाहुणे जेवण घेतो, धन्यवाद.